हाय मित्रांनो, नमस्कार. मी रोहित साळवे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या घरी वालाच्या शेंगा बनवायच्या आपल्याला. आपल्या शेतामध्ये वेला उगलेले आहे वालाच्या, ते आता तोडतो मी शेंगा, ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग आता आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, इकडं आपलं विहिरीचं स्टार्टर आहे. इकडं पण एक वेल उगलेला आहे, त्याला मस्त आलेला आहे शेंगा, त्या तोडू आपण आता, तुम्हाला दाखवतो मी. अजून तिकडं साईडला पण आहे, त्या साईडला पण जाऊ आपण, तिकडून पण आणू शेंगा मस्त ताज्या ताज्या. हे बघा मित्रांनो, इथं शेंगा बघा, वरती पण या लिंबावरती बघा मस्त झालेलं आहे आता. हे बघा, वेल डायरेक्ट वरती चाललाय. शेंगा तोडतो आता पहिले, मग तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, एवढा तोडला आहे इकडून. अजून त्या तिकडं आपल्या बंधाऱ्याला पण आहे शेंगा, तिकडं जाऊ आपण आता. काय इकडं समोर दिसत असाल तुम्हाला पपईचे झाड ते, तिकडे बघा एक वेल चांगला मोठा झालेला, तिकडे जाऊ आपण आता. हे बघा, इकडे एक वेल आपला म्हणजे दरवर्षी असतो हे, बरोबर तिथंच उगतो. खूप साऱ्या शेंगा राहतात याला, मोठा पांगलेला आहे. हे बघा, इथून इथपर्यंत डायरेक्ट बघा शेंगा आलेल्या खूप सारे, याला पण तोडून घेतो आता. हे बघा मित्रांनो, एवढा निघला शेंगा बघा, पूर्ण एकदम भारी निघलेला आहे. कमीत कमी 1 किलो असन मित्रांनो, त्या दाणे पूर्ण भरलेले त्यांचे मोठे मोठे. रेसिपी पण खूप छान लागते याची. चला मग आता घरी जाऊ आपण. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा मित्रांनो, सबस्क्राईब पण करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, मम्मी आता शेंगा खोडून घेते, काही तसंच ठेवते दाणे.
लाल मिरची, कोथिंबीर आणि लसणाचे पात आणि लसूण थोडा, मीठ, हे सगळं मिक्स करून आपल्याला आता कुटून घ्यायचं आहे मित्रांनो खलबत्त्यामध्ये.
हा मित्रांनो, हे शेंगा बघा किती भारी मस्त ढवल्या ढवल्या झालेल्या आहे. या मित्रांनो, ही शेंगा मस्त निब्बर झाली होती, तसे दाणे बघा किती छान आहे, खूप टेस्टी लागते त्या दाणे पण.
हे बघा, आपल्या शेंगा खुडून झालेल्या आहे आता. हे बघा, ठेसून झालेले मस्त आपल्या आता. आता बनवते मम्मी. हे बघा, मम्मी आता शेंगा त्या खुडलेल्या स्वच्छ धुवून घेते. इकडं साईडला बघा, छोटे टमाटे गावरान ते फोडून ठेवले मम्मीने इथं साईडला. तेल टाकलं आता. हे कुटलेलं आपण टाकून दिलं आता तेलामध्ये. आता फ्राय करून घ्यायचं आपल्याला त्याला. हळद टाकली आता, मिक्स करून घेते आता. टमाटे टाकले आता. शेंगा टाकते आता. हा मित्रांनो, थोडंसं पाणी टाकू आपण आता आणि 10 मिनटे शिजवून घेऊ.
हे बघा, आता मम्मी वाढून देते जेवण.
या मित्रांनो, मस्त झालेल्या आपल्या शेंगा. आता जेवण ते करू. मस्त वास येतोय.
हे बघा, वाढून दिला आता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला, भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.